त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. खरं म्हणजे अतिशय योग्य निर्णय हेमंत भाऊ आणि आमदार बोंढारकर यांच्यावर विश्वास ठेवून आपण जो निर्णय घेतला, कारण आपण सरपंच आहात, आपल्याला आपल्या गावातल्या लोकांनी अतिशय म्हणजे पॅनल वाईज कसं निवडणूक होती ग्रामपंचायत आपण सर्वांना माहिती आहे. एक त्यांनी एक मोठा विश्वास आपल्यावर टाकलेला आहे आणि आपण कामं करायची असतील तर आपल्या मागे एखादा मोठा नेता पाहिजे. तर आपण गावामध्ये विकास निधी आणायचा असेल तर एखादा मोठा आपल्या नेता आपल्या मार्गदर्शनात आपल्या पाठीमागे जर नसला तर आपल्या गावचा विकास करणं आपण कधीही शक्य नाही. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे या ठिकाणी नांदेडला आताच म्हणल्याप्रमाणे बऱ्याच जणांनी म्हणल्याप्रमाणे एक नाही तर नांदेडला आपल्याला दोन दोन आमदार आपल्याला या नांदेडला आपल्याला मिळालेले आहेत. आदरणीय हेमंत भाऊ आणि आदरणीय बोंढारकर साहेब या दोघांचाही विकास निधी आपण आपल्या गावामध्ये आपल्या ग्रामपंचायत लेवलचे जे काही काम आहे किंवा महाराष्ट्र शासनाकडून जो काही विविध प्रकारचा निधी आपल्याला उपलब्ध करण्याची जी काही ताकद आपल्याला देऊ इच्छितात हे दोन्ही आमदार निश्चितच आपल्याला करतील. मित्रो, विधानसभेची निवडणूक जेव्हा लागली तेव्हा खरंच निवडणुकीचा काळ कसा होता तुम्हाला सर्वांना माहिती. गेल्या पंचवार्षिकमध्ये जो कोणी आमदार या ठिकाणी होता, आता हे ज्या रोडची जी अवस्था काही ठिकाणी या लोकांनी सांगितले की रोड अतिशय खराब झालेला आहे. रोड का खराब झाला हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. कारण या मतदारसंघामध्ये केवळ रेतीच्या गाड्या, दोन नंबरचे धंदे आणि टक्केवारीशिवाय या मतदारसंघात पाच वर्षात काही झालेलं नाही. आणि या सर्वाला कंटाळूनच नांदेड दक्षिणच्या लोकांनी आपल्याला शिवसेनेला एक मोठी संधी दिलेली आहे काम करण्याची. कारण नांदेड दक्षिण हा शिवसेनेचा गड आहे आणि हा गड कायम राखण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात तिकीट देण्याची जे वेळ आली त्यावेळेस आम-, आमदार हेमंतभाऊ पाटील यांना यांना उभं टाकण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांचा मोठा आग्रह होता किंवा त्यांच्या घरच्यांना या ठिकाणी उभं उभं राहा असा त्यांचा आग्रह होता. परंतु भाऊंचा मनापासून भाऊंनी पहिल्यापासून मी नाही तर बोंढारकरच या ठिकाणी उमेदवार राहतील असं ठामपणे ठरवलं होतं. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी फार त्यावेळेस मला माहिती आहे की भाऊला फार हे केलं होतं की जर उमेदवार जर निवडून आलं नाही तर मला तोंड दाखवायचं नाही. ते एक मोठी हिंमत त्यावेळेस भाऊनी केली आणि आपले लाडके उमेदवार म्हणून आपल्याला दक्षिण विधानसभेत आदरणीय बोंढारकर साहेब यांना उमेदवारी दिली. आणि उमेदवारी नुसती उमेदवारीच दिली नाही तर निवडणूक लागल्यापासून पूर्ण निकाल लागेपर्यंत दिवस रात्र एक करून सकाळी पाच पाच वाजेपर्यंत घरी न जाता म्हणजे आम्हालाही बऱ्याच ठिकाणी भेटले नाही, उमेदवारालाही भेटले नाही, पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणच्या मुख्य कार्यकर्त्याला भेटून त्या गावातील काही नाराज लोक असतील किंवा काही जुने शिवसैनिक असतील, सर्वांच्या बैठका घेऊन नांदेड दक्षिणची सीट कशी निघल, केवळ नांदेड दक्षिणच नाही तर नांदेडच्या नऊच्या नऊ, मग महायुतीमधील भाजपच्या असतील आणि शिवसेनेच्या असतील, तर नांदेड जिल्ह्यातील नऊच्या नऊ महायुतीच्या सीटा आणण्याचं मोठं काम आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि याची मीच नाही, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसाखाली आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे नांदेडला आले होते, त्यावेळेस त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की निकाल रिझल्ट चालू असताना, प्रचार चालू असताना एकनाथभाई शिंदे रोज फोन करत होते हेमंत भाऊंना की अरे तुमची दक्षिणची सीट थोडी मागे आहे. त्यावेळेस भाऊ सारखं म्हणत होते, भाऊ काही असू द्या, सीट तर आम्ही कशी आणू, असा एक ठाम विश्वास त्यांनी आमच्या मागे सुद्धा दिला होता. दोन दोन तीन तीन वाजता रात्री फोन करावं, झोपल्या का रे म्हणून, झोपायचं नाही, इकडं जा तिकडं जा, म्हणजे एवढी मेहनत स्वतःच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी कमी केली असेल, परंतु बोंढारकरांच्या निवडणुकीमध्ये दिवसरात्र एक करून त्यांनी या सीट आणण्यासाठी, आणि केवळ त्यांनी नाही तर तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी जी अपार मेहनत घेतली त्याच्यामुळे आज आपल्याला नांदेड दक्षिणवर भगवा झेंडा फडकवण्याची एक चांगली एक संधी आपल्याला मिळाली. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, परंतु सरपंच उपसरपंच यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो. गावाच्या विकासासाठी त्यांनी फार चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपण जो निर्णय घेतला निश्चितच आमदार साहेब आपल्याला कुठे निधी कमी पडू देणार नाही, मग तो शासनाचा कुठल्याही विविध विभागातून असू द्या, आपल्या गावाचा कायापालट केल्याशिवाय, दक्षिण मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय ते सुद्धा या ठिकाणी शांत बसणार नाहीयेत, कारण ते सुद्धा ग्रामपंचायतचे बरेच वर्ष स्वतःच्या गावचे सरपंच राहिलेले आहेत. शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख ते आमदार, कार्यकर्त्याला काय काय लागते सर्व त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला निश्चितच हेमंत भाऊ आणि आमदार बोंढारकर साहेब निश्चितच पक्षामध्ये काम करण्याची, याच्यामध्ये ज्यांना ज्यांना सं काम करण्याची इच्छा आहे त्यांना सुद्धा पक्षामध्ये योग्य स्थान देऊन नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना पक्ष कसं वाढवता येईल याची आपण सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, मेहनत घेतलीच पाहिजे, अशी मी तुम्हा सर्वांना आपल्याकडून अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.